महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पालघर जिल्ह्यात पडले खिंडार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पालघर ग्रामीण जिल्हाप्रमुख समीर मोरे, पालघर लोकसभेचे जिल्हा सचिव दिनेश गवई यांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकास्तरीय पदाधिकारी, विविध गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. या कार्यकर्ता प्रवेशावेळी शिवसेनेचे पालघर जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे तसेच शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के व पालघरचे आमदार राजेंद्र गावितसह रवींद्र फाटक व इतर पदाधिकारी उपस्थित होते. पहा यावेळेस काय म्हणाले समीर मोरे.
सोडण्यामागची नेमकी कारणं काय?
अ, अनेक वर्षापासून संघर्ष करत आलोय, दोन वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि शिंदे साहेबांची जी पालघरच्या बद्दलची तळमळ आहे आणि तळागाळातल्या कार्यकर्त्यांना त्या ज्या प्रकारे ते पाठबळ देतात तसं पाठबळ मागच्या काही वर्षांपासून मी ज्या पक्षात होतो तिथून मला मिळालं नाही आणि म्हणून लोकांची सेवा करायची असेल तर शिंदे साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि आमच्या पालघरमध्ये अ, ज्या प्रकारे कुंदन संखेंच्या नेतृत्वाखाली अ, दोन्ही विधानसभेचे आमदार निवडून आले आणि सन्माननीय गावित साहेब आणि सन्माननीय तरे साहेब यांचे काम करण्याची पद्धत मी जवळून बघितलेली आहे आणि म्हणूनच अ, आज शिवसेना पक्ष जॉईन करण्याचा निर्णय घेतला. माझ्यासोबत आज जवळजवळ एक पस्तीस पदाधिकारी आणि एक दीडशे कार्यकर्त्यांनी प्रवेश केला.
अविनाश जाधव यांच्यासोबत तुमचे वाद असल्याने आपण हा पक्ष प्रवेश केल्याचं सांगितलं जातं, नेमकं काय?
अ, ते आता तो भूतकाळ झाला आणि त्या विषयावर न बोललेलं बरं असं मला वाटतं.
विविध पक्षातून.